नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. वर्षा इयत्ता 9वीत शिकत होती. शाळेतून घरी आल्या आल्या तिने तिच्या आईकडून पटकन खायला मागितले. तिच्या आईने तिला हात तोंड धुवून यायला सांगितले. ती फ्रेश होऊन येई येई तोपर्यंत वर्षाच्या आईने छान शिरा डिशमध्ये काढून ठेवला. मग शिरा खात वर्षा तिच्या आईला सांगू लागली, आई अगं आज आमच्या शाळेत ना एक डॉक्टर बाई आल्या होत्या. वर्षाची आई म्हणाली, हो का, काय सांगितले मग त्यांनी? वर्षा म्हणाली, आई त्या मॅडमांनी मुलगी वयात येणे म्हणजे काय आणि मुलींना येणारी मासिक पाळी याची माहिती दिली. यावर वर्षाची आई म्हणाली, छानच माहिती दिली मग त्यांनी. तसेही तुमची शाळा फक्त मुलींची आहे, प्रत्येक घरात या विषयावर बोलले जातेच असे नाही. डॉक्टर मॅडमांनी सांगितलेले तुला नीट समजले ना वर्षा? आणि तुझे आणखीन काही प्रश्न असतील तर मला विचार. मग वर्षा म्हणाली, हो ग आई, पण मला कुठे अजून पाळी सुरू झाली. यावर वर्षाची आई म्हणाली, अगं आता तू 9वीत आहे, या वर्षी किंवा पुढच्या वर्षी येईल तुला पण पाळी. वर्षाने शिरा संपवला आणि अभ्यासाला गेली. वर्षा शांत आणि हुशार होती. शाळेत आणि घरात आई बाबांची लाडकी होती आणि वर्षा एकुलती एक मुलगी होती. वर्षा 9वीत चांगल्या मार्काने पास झाली. तिचा वर्गात दुसरा नंबर आला होता. आता तिचे 10वीचे वर्ष सुरू झाले होते, पण अजूनही वर्षाला पाळी आली नव्हती. तिच्या आईला आता चिंता वाटू लागली होती. एक दिवस तिची आई वर्षाच्या वडिलांना म्हणाली, अहो आपली वर्षा 15 वर्षाची झाली, पण अजून तिला मासिक पाळी सुरू झाली नाही. आपण तिला डॉक्टरांकडे घेऊन जाऊयात का? यावर वर्षाचे वडील म्हणाले, ठीक आहे, तुला वाटतं ना तर जाऊ आणि भेटू आपण डॉक्टरांना. मग दुसऱ्या दिवशी वर्षाचे आई बाबा वर्षाला घेऊन एका स्त्रीरोग डॉक्टरांकडे आले. डॉक्टरांनी वर्षाला चेक केले आणि तिची सोनोग्राफी केली. तेव्हा असे लक्षात आले की वर्षाला जन्मजातच गर्भाशय नाही आहे. तेव्हा वर्षाचे आई वडील काळजीत पडले आणि म्हणाले, असे कसे काय होऊ शकते डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणाले, हो, अशा खूप कमी केसेस असतात की जन्मजातच एखाद्या मुलीला गर्भाशय नसते, पण याने जास्त काहीही फरक पडत नाही. पण वर्षा कधीच आई बनू शकणार नाही, म्हणजे ती स्वतः मूल जन्माला घालू शकणार नाही. अजून काही त्रास वाटला तर या माझ्याकडे या. वर्षा आणि तिचे आई बाबा घरी आले. वर्षाला समजले होते की भविष्यात ती आई होऊ शकणार नाही आणि वर्षाच्या कमतरतेमुळे कोण तिच्याशी लग्नाला तयार होईल ही चिंता तिच्या आईला लागून राहिली होती.
वर्षा आता BCA करत होती आणि तिचा वर्गमित्र राहुल तिच्यावर मनापासून प्रेम करत होता. तसे ते दोघे चांगले मित्र होते, पण वर्षाच्या मनात काय आहे याची राहुलला कल्पना नव्हती. मग राहुलने योग्य वेळ बघून तिला आपल्या भावना सांगायचं ठरवले. वर्षा दिसायला खूपच सुंदर होती. लांब सडक केस, उभा चेहरा, नाजूक जीवनी गहिरी मोठे काळे डोळे, नाजूक गुलाबी होठ, कायम चेहऱ्यावर शांत भाव, कोणीही सहजच तिच्या प्रेमात पडेल अशी होती. पण एकच कमतरता होती, ती म्हणजे तिला गर्भाशय नव्हते. पण तिला स्वतःची कमतरता विसरून नवीन आयुष्य घडवायचं होतं, म्हणून तिला BCA top करून जॉब करायचा होता. त्यामुळे प्रेम वगैरे सारख्या गोष्टीकडे तिला लक्ष द्यायचं नव्हतं. आणि जरी ती कोणाच्या प्रेमात पडली आणि ज्या वेळेस त्याला समजेल की हिला गर्भाशय नाही, त्यावेळेस तो खरंच साथ देईल की सोडून जाईल. त्यापेक्षा तिने आपला अभ्यास आणि करिअर यावरच लक्ष केंद्रित केले. परीक्षेला 2 महिने बाकी होते. वर्षा अभ्यासात मग्न होती. तिला चांगल्या मार्काने पास व्हायचे होते, कारण कॉलेजमधून कॅम्पस सिलेक्शन होऊन चांगला जॉब मिळवण्याची संधी होती. परीक्षा सुरू झाल्या. शेवटच्या पेपराच्या दिवशी पेपर झाल्यावर सगळ्या ग्रुपनी एकत्र भेटायचे ठरले होते. ज्याचा जसा पेपर होईल तसा तो कॅन्टीनला येऊन थांबेल असे ठरले. आपल्या भावना आज वर्षाला सांगायच्याच असा राहुलने पक्का विचार केला होता. वर्षाचा पेपर लवकर झाला तशी ती कॅन्टीनला आली आणि तिच्या पाठोपाठ 10 मिनिटांनी राहुल पण तिथे आला. आता कोणी नाहीत तोपर्यंत वर्षाशी बोलावे असे ठरवून तो म्हणाला, काय वर्षा, कसा गेला पेपर? ती म्हणाली, फारच छान होता. राहुल म्हणाला, अगं तू आहेसच हुशार. मग वर्षाने विचारले, तुला कसा काय गेला पेपर? तो म्हणाला, छान गेला वर्षा, मला एक सांगायचे होते. यावर वर्षा म्हणाली, बोल ना राहुल, काय सांगायचं आहे? मग राहुलने तिला सांगितलं, गेल्या 2 वर्षापासून जेव्हा आपली मैत्री झाली तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. माझे मनापासून खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून वर्षा म्हणाली, राहुल, मी असा विचार कधीच केला नाही. फक्त तुझाच नाही तर इतर कोणत्याच मुलाबाबत नाही. मला माझे करिअर करायचे आहे. माझी स्वप्न खूप वेगळी आहेत रे, म्हणून मला इतक्यात कोणत्याच बंधनात अडकायचे नाही.
यावर राहुल म्हणाला, वर्षा, मी तुला कोणत्याच गोष्टीला अडवणार नाही. तुझे स्वप्न तेच माझे स्वप्न असेल. वर्षा म्हणाली, राहुल, मला तुझ्याबद्दल तशा फिलिंग्स नाहीच आहेत, मग खोटा होकार का देऊ रे? वर्षाला माहीत होते की तिची कमतरता काय आहे. मग तिने विचार केला की कशाला उगाच कोणाला दुखवायचे, म्हणून तिने लग्न न करण्याचा निर्णय घेतला होता. तिला स्वतःचा NGO सुरू करून गरीब अनाथ मुलांचा सांभाळ करायचा होता. ती म्हणाली, राहुल, तू प्लीज मला समजून घे, सध्या तरी मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार करू शकत नाही. मग थोड्या वेळात इतर त्यांचे मित्रमैत्रिणी कॅन्टीनला आले. सगळ्यांनी मस्त गप्पा मारत नाश्ता केला. अधूनमधून नक्की भेटायचे असे ठरवून जो तो घरी जायला निघाला. राहुल मात्र वर्षाला आपल्या डोळ्यात साठवून घेत होता. तो खूप निराश झाला होता. तो म्हणाला, वर्षा, काळजी घे आणि तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत. All the best. वर्षाचा निरोप घेताना राहुलचे डोळे भरून आले होते. मग राहुल त्याची बाईक घ्यायला गेला. वर्षाला पण मनोमन तो आवडू लागला होता, पण तिचा नाईलाज होता. त्याला पाहत तिने डोळ्यातील पाणी पुसले आणि ती घरी आली. थोड्याच दिवसांनी तिच्या परीक्षेचा निकाल लागला. उत्तम मार्कांनी ती पास झाली होती. तिला कॉलेज कॅम्पसमधून जॉबही मिळाला. तिने आता नवीन आयुष्याला सुरुवात केली होती, पण तिच्या आईबाबांना मात्र तिच्या लग्नाची काळजी होती. वर्षाने सांगितलं की माझी ही कमतरता माहिती पडल्यानंतरच कोणताच मुलगा माझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही आणि मला कोणालाही फसवून लग्न करायचे नाही, त्यापेक्षा मी लग्न न करण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा तिची आई म्हणाली की वर्षा, असा कोणीतरी असेलच ना जो तुला तुझ्या गुणादोषासकट स्वीकारेल आणि मूल तर दत्तक सुद्धा घेता येतं बेटा, त्यासाठी लग्न न करण्याचा तुझा निर्णय कितीपट योग्य आहे. मग वर्षा म्हणाली, ठीक आहे आई, तसा कोणी असेल तर मी नक्की विचार करेन लग्नाचा. मग एके दिवशी वर्षाला मुलगा पाहायला येणार होता. तेव्हा वर्षाने तिच्या आईला सांगितले की त्यांना सगळं खरं खरं सांगायचे, ही काहीही लपवायचे नाही. यावर तिची आई म्हणाली, हो वर्षा, फक्त तू ऑफिसवरून लवकर घरी ये. वर्षा संध्याकाळी लवकर घरी आली आणि फ्रेश होऊन तयारी करू लागली. शेवटी तिलाही मन भावना होत्याच ना. तिला वाटायचं की आपलं कोणीतरी असावं, प्रेमाचं, हक्काचं, आपल्यावर भरभरून प्रेम करणारं. प्रत्येकाला आपल्या सुख दुःखात सहभागी तर होणारा जोडीदार हवा असतो. वर्षाने छान गुलाबी रंगाची साडी नेसली, मॅचिंग बांगड्या घातल्या, केस पिनअप करून मोकळे सोडले, हलकी लिपस्टिक लावली. वर्षाने स्वतःला आरशात पाहिले.
तेव्हा तिला अचानक राहुलची आठवण झाली. राहुल पण दिसायला स्मार्टच होता. कोणीही त्याचं प्रपोजल सहज एक्सेप्ट केलं असतं. राहुलची आठवण येताच ती थोडी उदास झाली. मग तिच्या आईने आवाज दिला तेव्हा ती बाहेर आली. समोर तो मुलगा, त्याचे आई बाबा, लहान बहीण बसले होते. मग वर्षा चहा घेऊन आली. वर्षा खूप सुंदर दिसत होती. एका चेअरवर ती बसली. मुलाने तिला काही प्रश्न विचारले. मुलाच्या आईनेही प्रश्न विचारले. वर्षा अभ्यासात आणि घरकामातही हुशार होती. तिला नाव ठेवायला जागाच नव्हती. त्यांना वर्षा आवडली. पण त्याच वेळी वर्षा म्हणाली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. यानंतर तुम्ही ठरवा तुमचा नकार की होकार. मी सगळ्याच बाबतीत हुशार आहे. मला चांगली नोकरी पण आहे, पण मला जन्मताच गर्भाशय नाही. त्यामुळे मी कधीही आई होऊ शकणार नाही. हे ऐकून मुलाकडचे थक्क झाले. मुलाची आई म्हणाली, म्हणजे तुला पाळी आलीच नाही? तेव्हा वर्षा म्हणाली, नाही, मला पाळी आलीच नाही. मी मुलाला जन्म देऊ शकत नाही. ही कमी आहे माझ्यात. तुम्हाला जर हे मान्य असेल तर माझी या लग्नाला काही हरकत नाही, असे तिने न घाबरता ठामपणे सगळ्यांना सांगितले. तेव्हा तो मुलगा म्हणाला, हे सर्व मला मान्य आहे. मी तयार आहे तुझ्याशी लग्न करायला. यावर त्या मुलाची आई रागात म्हणाली, दीपक, तू वेडा झाला आहेस का? अरे तुझं स्वतःचं मूल तुला होणार नाही. दीपक, आपल्या खानदानाचं एकतरी मूल नको का? अरे नुसतं मुलीकडे सौंदर्य असून चालत नाही, मुलं जन्माला घालण्याची क्षमता पण हवी असते. हे ऐकून वर्षा चिडली आणि म्हणाली, हे बघा, तुम्ही माझ्याच घरात बसून माझा अपमान असा करू शकत नाही आणि माझ्याकडे मूल जन्माला घालायची क्षमता नाही. मग मी पण तुमच्या मुलाला विचारू शकते की त्याचा स्पर्म काउंट किती आहे. हे ऐकून दीपकची आई म्हणाली, बाई बाई, या मुलीला काही लाज शरम आहे की नाही? दीपक उठ, चल आता इथून, असे म्हणत ते सगळे निघून गेले. तेव्हा वर्षा म्हणाली, बघितलं साई, म्हणूनच मी नको म्हणते लग्न. मग तिची आई म्हणाली, अगं पण तू त्यांना असे उलट उत्तर द्यायला नको होते. तेव्हा वर्षाचे वडील म्हणाले, तिचे काहीही चुकलेले नाही. या समाजात मुलींना जसे प्रश्न विचारले जातात तसेच मुलींनाही मुलाला कोणतेही प्रश्न विचारायची मुभा आहे. आपल्या मुलीत काहीही कमी नाही, मग आपणच का तिच्यात कमतरता समजायची? जे देवाने दिलेच नाही त्याचा का इतका विचार करायचा? आणि जो मुलगा वर्षाला तिच्या या कमतरतेसोबत स्वीकारेल ना, त्यालाच मी माझी मुलगी देईन. वर्षाला पण तिच्या बाबांचे म्हणणे पटले आणि तिने बाबांना मिठी मारली. तिचे बाबा म्हणाले, नको काळजी करू बेटा, देवाने प्रत्येकासाठी जोडीदार ठरवलेला असतो, फक्त त्यासाठी योग्य वेळ यावी लागते. मग वर्षा पण सगळं विसरून तिच्या नोकरीत व्यस्त झाली. अशीच 3 वर्षे निघून गेली. एक दिवस वर्षाच्या बाबांना त्यांचे एक जुने मित्र शामराव भेटले.
गप्पा मारता मारता मुलांचा विषय निघाला तेव्हा वर्षाच्या बाबांनी त्यांना वर्षाबद्दल सांगितले. त्यावेळेस त्याचे मित्र शामराव म्हणाले, अरे मित्रा, काही काळजी करू नकोस, तुझ्या वर्षाला मी सून करून घ्यायला तयार आहे. हे ऐकून वर्षाचे बाबा म्हणाले, अरे पण तुझा मुलगा आणि वहिनी या गोष्टीसाठी तयार होतील का? यावर शामराव म्हणाले, अरे माझा मुलगा इतक्या संकुचित विचाराचा नाहीये आणि माझी बायको तर समाजसेविका आहे, ती ही विचाराने खूप चांगली आहे, तर नको चिंता करू. ठरलं तर मग मी येत्या गुरुवारी माझ्या परिवारासोबत तुझ्या घरी येतो. मित्रांचे बोलणे ऐकून वर्षाचे बाबा आनंदाने घरी आले आणि त्यांनी ही बातमी वर्षाला आणि तिच्या आईला सांगितली. यावर वर्षा म्हणाली, बाबा तुम्ही त्यांना माझ्याविषयी सगळं सांगितलं आहे ना? उगाचच मागच्या वेळेस घडलं तसं व्हायला नको. तेव्हा वर्षाचे बाबा म्हणाले, हो ग बाळा, त्यांना सगळं काही स्पष्ट सांगितलं आहे. गुरुवारी ते आपल्या घरी येतील. ठरल्याप्रमाणे गुरुवारी शामराव त्यांच्या पत्नी आणि दोन मुलांना घेऊन वर्षाच्या घरी आले. दोन्ही परिवारांनी एकमेकांची ओळख करून दिली. शामरावांना राहुल आणि सौरभ ही दोन मुलं होती. वर्षा रूममध्ये तयारी करत होती. मग वर्षाच्या बाबांनी तिला चहा घेऊन यायला सांगितले. वर्षा चहा घेऊन बाहेर आली आणि तिला पाहताच राहुल म्हणाला, वर्षा तू? मग तिनेही राहुलकडे पाहिले आणि म्हणाली, अरे राहुल, तू इकडे कसा काय? तेव्हा राहुल म्हणाला, अगं तुलाच तर पाहायला आलोय ना मी. त्यांचे बोलणे ऐकून शामराव म्हणाले, अरे वा, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखतात, हे तर खूपच छान झाले. यावर राहुल म्हणाला, हो बाबा, वर्षा आणि मी एकाच कॉलेजला एकाच वर्गात होतो. वर्षा माझी चांगली मैत्रीण आहे. मग राहुलची आई म्हणाली, मग आता तर वर्षाला काही विचारण्याचा प्रश्नच येत नाही. आता फक्त तुम्हा दोघांचे मत काय आहे ते सांगा. वर्षा, राहुल तुम्ही दोघे आत जाऊन बोलू शकता. तसे ते दोघे वर्षाच्या रूममध्ये गेले. बेडवर बसले. वर्षा म्हणाली, राहुल तुला माझ्याबद्दल सगळं माहिती आहे का? तेव्हा राहुलने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, याच कारणासाठी तू मला नकार दिला होतास ना? अगं तू एकदा मला सांगून तरी बघायचे होते, तेव्हा मीही तुझा स्वीकार केलाच असता, कारण माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे ग. पण बघ आता नशिबानेच आपली पुन्हा एकदा भेट घडवून आणली. वर्षा म्हणाली, राहुल खरंच ही नशिबाचीच गोष्ट आहे. मग राहुल म्हणाला, आता तरी तुला माझं प्रेम मंजूर आहे का? तू मला आज ही तितकीच आवडतेस. अगं आई बाबांच्या शब्दाचा मान राखून मी इथे मुलगी पाहायला आलो आणि तू पुन्हा भेटलीस. माझे दुसऱ्या मुलीसोबत जरी लग्न झाले असते तरी माझं पहिलं प्रेम कायम तूच राहिली असतीस. वर्षा राहुलकडे बघत म्हणाली, राहुल खरंच इतकं प्रेम करतोस तू माझ्यावर? राहुल म्हणाला, हो. मग सांग, देशील ना साथ मला? अगं बोल ना वर्षा, आपले आई बाबा आपल्या उत्तराची वाट पाहत आहेत.
मग वर्षा म्हणाली, हो रे, मी तयार आहे राहुल तुला आयुष्यभर साथ द्यायला, पण तुला माहिती आहे ना की मी कधी आई होऊ शकणार नाही. यावर राहुल म्हणाला, असं नको बोलूस वर्षा. अगं का नाही आई होणार तू? आपण एखाद्या अनाथ मुलाला दत्तक घेऊ शकतो ना. आणि समजा लग्नानंतर माझ्यात काही दोष असता तर आणि आपल्याला मुलं झालेच नसते तर मग तू केवळ मुलगी आहेस म्हणून तुला वेगळा न्याय का? मी असा संकुचित विचार करणारा मुलगा नाही आहे. तेव्हा तू काहीही काळजी करू नकोस. त्याचे हे बोलणे ऐकून वर्षाच्या डोळ्यात पाणी आले आणि तिने राहुलला मिठी मारली. मग राहुल म्हणाला, अगं वेडी वेडी आहेस का वर्षा, चल बाहेर जायचे ना. मग दोघे बाहेर आले. त्यांचे हसरे चेहरे पाहूनच सगळ्यांना समजले की दोघं लग्नाला तयार आहेत. वर्षाने त्याच्या आई बाबांच्या पाया पडल्या आणि थोड्याच दिवसानंतर वर्षा आणि राहुलचं लग्नाच्या बंधनात अडकले. मग नंतर त्यांनी एका गोड मुलीला दत्तक घेतले. वर्षाचे स्वप्न पूर्ण झाले. राहुल आणि वर्षा त्यांचा NGO चांगल्या पद्धतीने चालवत आहेत. जिला जन्मजात गर्भाशय नव्हते अशी ती वर्षा आता अनेक अनाथ मुलांची आई बनली होती. मूल जन्माला घालणं म्हणजेच आई पण नसते. अनाथांचे नाथ होणे हे सुद्धा आई पण नव्हे का? मुलगी बघायला गेल्यावर अगदी स्वाभाविकपणे पाळी येते का तुला, हा प्रश्न विचारला जातो. हे एका अर्थाने योग्यच आहे म्हणा, अन्यथा लग्नानंतर गोष्टी उघडकीस आल्या तर सगळीच नाती बिघडतात. शिवाय कोणाची फसवणूकही व्हायला नको. मात्र मुलाला तुझा स्पर्म काउंट किती हे विचारले जात नाही. डायबेटीस, हृदयरोग, आंधळेपणा, मूकबधिरता आणि अस्थमा असलेल्या व्यक्तींना समाज स्वीकारून घेतो. तसेच गर्भाशय नसलेल्या किंवा मासिक पाळी येऊ न शकणाऱ्या मुलींना पण स्वीकारले गेले पाहिजे. या पृथ्वीवर प्रत्येक जीवाच्या जन्मामागे काहीतरी दैवी प्रयोजन असते. प्रत्येकाची समाजाला गरज आहे आणि प्रत्येक जीवाला आनंदाने जगण्याचा हक्क पण आहे, हे विसरून चालणार नाही. आणि मुलींनो, स्वतःमध्ये काही कमतरता आहे म्हणून आयुष्यात निराश होऊन बसू नका. या उलट या कथेतील वर्षाप्रमाणे हिमतीने आनंदाने आयुष्य जगायला शिका. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.